नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. प्रभाग क्रमांक बारा मध्ये साधारणपणे अडतीस हजार नऊशे तेहतीस इतकी लोकसंख्या आहे. या प्रभागात MHADA, Mayfair, Gokul township, Vinay unique, Padmavati Nagar, Agashi, Vatar, Kofradpat, Navapur, Navapur beach, दोन तलाव, उंबरगोठण, भोतेश्वरी मंदिर परिसर, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, खारुंडी नाका, सहयोग हॉस्पिटल आणि पुरापाडा यांचा समावेश आहे. या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत, पाहूयात याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट.
आता आपण प्रभाग क्रमांक बारामध्ये आहोत. या प्रभागाचा काही भाग शहरी आहे तर काही भाग ग्रामीण आहे. या ठिकाणी पिण्याचं पाणी, रस्ता आणि या प्रभागातील बहुतांश भाग जो पूरस्थितीमध्ये पावसाळ्यात राहतो, ही या प्रभागाची मुख्य समस्या आहे. नागरी सोयी सुविधांचा प्रश्न या प्रभागात प्रचंड आहे. बहुजन विकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी या प्रभागामध्ये लढत होणार आहे. लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक या दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला या प्रभागातून प्रभावी मतदान मिळालेलं आहे आणि बहुजन विकास आघाडी या प्रभागामध्ये सत्ताधारी पक्ष म्हणून प्रदीर्घकाळ कार्यरत राहिलेली आहे. एकोणसत्तर गावांचं पिण्याचं पाणी हा या प्रभागातील निवडणूक प्रचारातील कळीचा मुद्दा होऊ शकतो. भारतीय जनता पार्टी कोणत्या उमेदवाराला उमेदवारी देते आणि बहुजन विकास आघाडी कोणत्या नेत्यांना या ठिकाणाहून उमेदवारी देते यावर या निवडणुकीचा कल अवलंबून आहे.
यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.